नमस्कार, मी मंगल शहा, प्रभाहिरा प्रतिष्ठान संचलित पालवी प्रकल्पामधून बोलत आहे. आज महिला दिनानिमित्त अमरावतीच्या Kshitij Foundation ने पालवी प्रकल्पाची पुरस्कारासाठी निवड केली, त्याबद्दल खूप धन्यवाद. पालवी दोन हजार एकपासून एच I V सहित जगणाऱ्या बालकांसाठी काम करत आहे व सध्या अपना घर, श्रावणाश्रम हे दोन्ही प्रकल्प चालू आहेत. अपना घरमध्ये रस्त्यावरून ज्या मनोरुग्ण स्त्रिया फिरतायत त्यांच्यासाठी हक्काचं घर उभा करायचा प्रयत्न आहे. दुसरं आहे ते श्रावणाश्रम, ज्या वृद्धांना घरी सांभाळलं जात नाही अशा महिलांना आपण संगोपन करत आहोत. त्याचबरोबर इतर नऊ प्रकल्प आपले पालवीमध्ये चालू आहेत. जशी जशी अडचण समोर येत गेली तशी तशी आपण ते ते काम चालू केलेलं आहे. आपण सर्वांनी एकदा पालवीला अवश्य भेट द्यावी ही विनंती आणि परत एकदा Kshitij Foundation अमरावती यांचे खूप खूप धन्यवाद. महिला दिनानिमित्त आमची पुरस्कारासाठी निवड केली त्याबद्दल पुनश्च धन्यवाद.